मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये. जळगाव जामोद येथे ओबीसी आरक्षण बचाव समितीचं आंदोलन. मराठा समाजातर्फे मनोज जरांगे यांनी मुंबई येथे ओबीसीमधून आरक्षण मिळण्याबाबत उपोषण आंदोलन सुरू केलं होतं. त्यामध्ये त्यांनी मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण द्यावं ही आग्रही मागणी होती. वास्तविक माननीय उच्च न्यायालय आणि काही संस्थांनी आतापर्यंत मराठा आणि कुणबी वेगळे असल्याचे निर्णय दिलेले आहेत. महाराष्ट्र सरकारनं मराठ्यांना SEBC आणि EWS मधून स्वतंत्र आरक्षण दिलं आहे. तरी देखील दबाव तंत्राचा वापर करून मराठ्यांना राजकीय लाभासाठी कुणबी समजून ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. मुळातच ओबीसीची संख्या आरक्षणाच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे. पुन्हा त्यामध्ये मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिल्यास खऱ्या ओबीसींवर तो अन्याय होईल. याकरिता महाराष्ट्र राज्य ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या वतीनं उपविभागीय अधिकाऱ्यांच्या मार्फत दिनांक 3 सप्टेंबर रोजी मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण देऊ नये याकरिता आंदोलन करून निवेदन दिलंय. राज्यातील फडणवीस सरकार मराठा आंदोलकांच्या दबावाखाली येत त्यांनी हैदराबाद गॅझेटियरचा संदर्भ घेऊन मराठ्यांना ओबीसीमधून जात प्रमाणपत्र देण्याबाबत दिनांक 2/9/2025 ला शासन निर्णय काढला. सदर आदेश रद्द करण्यात यावा ही सर्व ओबीसींची एकमुखी मागणी आहे. सदर आदेश रद्द न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रातून ओबीसी बांधव खूप मोठं राज्यव्यापी आंदोलन करतील, याची सरकारनं दखल घ्यावी असं निवेदनात म्हटलंय. या आंदोलनामध्ये अर्जदार OP Tayde, अध्यक्ष ओबीसी आरक्षण बचाव समिती जळगाव जामोद यांच्यासह राष्ट्रीय ओबीसी महासंघ, महात्मा फुले समता परिषद आणि इतर सर्व ओबीसी घटक जळगाव जामोद यांच्यासह विविध संघटना आणि पक्षाच्या पदाधिकारी उपस्थित होते.
रोजी 3/9/2025 आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं धरणं आंदोलन करतोय ओबीसीच्या मार्फत. ओबीसीमध्ये ज्या काही संघटना आहेत, जसं काही आपल्या राष्ट्रीय ओबीसी महासंघ, त्याच्यानंतर समता परिषद वगैरे, हे सगळे महाराष्ट्रातले जेवढे ओबीसी हे आहेत यांच्यामार्फत आम्ही एक विषय घेऊन फक्त या ठिकाणी बसलोय का मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये. कारण गेल्या 4 दिवसापासून जरांगे पाटील मुंबईला त्यांच्या समर्थकासह उपोषणाला बसले होते आणि मराठा पाटील यांना महाराष्ट्र शासनाने SEBC मधून 10% आरक्षण दिलेलं आहे. त्यांना त्यांच्या कोट्याचं आरक्षण मिळालेलं असतानाही जरांगे पाटील हे उपोषणासाठी बसले आणि जरांगे पाटीलचा आग्रह आहे की आम्हाला OBC मधूनच आरक्षण पाहिजे. आमचा प्रश्न आहे की तुम्ही OBC मधूनच का पाहिजे? तुम्हाला जर आरक्षण जर पाहिजे तर शासनानं तुम्हाला 10% ऑलरेडी दिलेलं आहे. अजूनही पाहिजे असेल तर शासनाने त्यांना 27% द्यावं, 15% द्यावं, जे काय द्यायचं असेल. आमचा मराठा समाजाला आरक्षण द्यायला मुळीच विरोध नाही, परंतु OBC मधून आरक्षण देण्याचा त्यांचा आग्रह जो आहे त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. मुळातच 375 जाती महाराष्ट्रामध्ये OBC मध्ये आहेत.
या जातींना 27% आरक्षण आहे. हे प्रत्यक्ष जेव्हा आपण लागू करतो तेव्हा फक्त 19% आरक्षण होते. इतक्या 275 375 जातीला फक्त 19% आरक्षण कमी असताना त्यामध्ये हा इतक्या मोठ्या संख्येचा मराठा समाज हा जर प्रवेश जर केला तर ओबीसीचं काहीच राहणार नाही. त्याकरता आमचा याला विरोध आहे आणि या विरोधासाठी आम्ही एक या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलो.